सिंधुदुर्ग समुद्राच्या काठी वसलेला जिल्हा, पण इथं गेल्या काही दिवसात जे घडलंय ते लाटांपेक्षा जास्त खळबळजनक आहे. एकीकडे ठाकरे गट, दुसरीकडे शिंदे गट आणि मधोमध दोन भाऊ नितेश आणि nilesh rane एकाच घरातले, पण आता राजकारणाच्या रणांगणात समोरासमोर उभे आहेत. हा संघर्ष फक्त दोन भावांमधला नाही, हा संघर्ष आहे सत्ता विरुद्ध परंपरा, आदेश विरुद्ध अपवाद आणि स्वार्थ विरुद्ध संघटनांचा. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण उलगडणार आहोत सिंधुदुर्गात सुरू झालेलं हे नवं राजकीय crime story Rane versus Rane. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या तयारीचा काळ होता. उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी स्पष्ट आदेश दिले होते, शिंदे गटाशी कोणत्याही परिस्थितीत युती करायची नाही. पण म्हणतात ना, कोकणचं राजकारण कधीच सरळ नसतं. जिथे आदेश संपतो तिथून स्थानिक स्वार्थ सुरू होतो आणि तसंच काहीसं घडलं कणकवलीत. सिंधुदुर्ग जिल्हा राणेंचा किल्ला. वीस वर्षांपासून या भागात राणेंचं राज्य आहे. नारायण राणे एकेकाळी शिवसेना आघाडीचे नेते, नंतर काँग्रेस, मग भाजप, पण प्रत्येक वेळी सिंधुदुर्ग त्यांच्यासोबत. त्यांचे दोन पुत्र nitesh rane आणि nilesh rane, दोघेही राजकारणात, पण दोन वेगवेगळ्या दिशांना गेलेले. nitesh rane सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री, शिंदे भाजप आघाडीचा भाग, तर nilesh rane काही काळ भाजपमध्ये होते, पण वडिलांशी मतभेदानंतर शांत झाले. पण आता या दोघांमध्ये पुन्हा एकदा सिंहासनासाठी लढाई सुरू होण्याची चिन्हे दिसत आहेत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीची तारीख जवळ येत होती. सर्व पक्ष आपापली रणनीती ठरवत होते. अचानक बातमी येते, ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येण्याची शक्यता आहे. ही बातमी फुटताच संपूर्ण कोकण हादरतो, कारण उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार अशी युती मनाई होती. मग ही बैठक कोण घेते, कोण देतो या युतीला हिरवा कंदील, आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे यामागे कोणाचा फायदा आहे? कणकवली शहरातील एका छोट्याशा हॉटेलमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास बैठक होते. त्यात असतात वैभव नाईक ठाकरे गट, राजन तेली शिंदे गट आणि सतीश सावंत. बाहेरच्या जगाला काहीच माहित नाही, पण आज कणकवली शहर विकास आघाडीचा जन्म होतो. या आघाडीचं उद्दिष्ट ठाकरे आणि शिंदे गट एकत्र येऊन नगरपंचायत निवडणूक लढवायची, कारण दोन्ही गट स्वतंत्र लढले तर भाजप म्हणजेच नितेश राणेचा प्रभाव मोडू शकत नाही. म्हणजेच ही युती सत्ता मिळवण्यासाठी नाही तर राणेंना थांबवण्यासाठी होती. या युतीच्या चर्चेनं राज्यातील राजकारणात भूकंप घडवला. ठाकरे गटातील काही ज्येष्ठ कार्यकर्ते थक्क झाले. उद्धव साहेबांनी युती नको म्हटलं, मग हे कोण करतंय? मीडिया झपाट्याने बातम्या देऊ लागला, कणकवलीत ठाकरे शिंदे एकत्र. दरम्यान भाजपनं स्वबळावर लढण्याची घोषणा केली होती. नितेश राणे स्पष्ट म्हणाले, आम्हाला कोणाच्या आधाराची गरज नाही, आम्ही एकटे पुरे आहोत. पण आतल्या गटात काहीतरी वेगळं शिजत होतं. काही जण म्हणत होते ही युती झाली तर nilesh rane पुन्हा सक्रिय होतील आणि मग भाऊ विरुद्ध भाऊ अशी लढाई ठरेल. सिंधुदुर्ग लोकसंघर्ष फक्त पक्षांमध्ये नाही तर घराघरात आहे. नारायण राणेंची छत्रछाया आता दोन तुकड्यांमध्ये विभागली गेली आहे. एका बाजूला नितेश आक्रमक, तरुण, सोशल मीडियावर सक्रिय, भाजप आणि शिंदे गटाचा आधार.
दुसऱ्या बाजूला निलेश, शांत पण स्थानिक पातळीवर अजूनही लोकांचा विश्वास असलेला चेहरा. या दोघांमध्ये कणकवली नगरपंचायत ही पहिली रणभूमी ठरते आणि ठाकरे शिंदे गटाची युती ही या युद्धातील पहिली गोळी ठरते. कणकवलीत प्रचार सुरू झाला. प्रत्येक गल्ली, प्रत्येक चौकात चर्चा होती, राणे बंधू समोरासमोर. ठाकरे आणि शिंदे गटात एकत्र बैठका सुरू झाल्या. शहर विकास आघाडीचं पोस्टर लावलं गेलं. स्थानिक नेते म्हणाले, ही युती स्थानिक प्रश्नांसाठी आहे, उच्च आदेश वेगळे आहेत. पण जनतेला माहित होतं हा खेळ मोठा आहे, कारण जिथं ठाकरेंचा आदेशाचा अपवाद होतो तिथं सत्ता नक्कीच धोक्यात असते. आणि दुसरीकडे नितेश राणे आपल्या कार्यकर्त्यांना म्हणाले, आता लढाई फक्त नगरपंचायतीची नाही, ही लढाई सन्मानाची आहे. काही माध्यमांनी दावा केला उद्धव ठाकरे यांना या युतीबद्दल माहित आहे, तर काही म्हणाले ही युती बिन आदेशाची म्हणजे बंडखोरी दरम्यान सिंधुदुर्गच्या राजकारणात आणखी एक ट्विस्ट म्हणजे वैभववाडी तालुक्यातील ठाकरे गटाचा प्रमुख कार्यकर्ता मंगेश लोके यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं, कारण त्यांनी नितेश राणेंशी संपर्क साधला होता. आता प्रश्न एकच, कोण कोणाच्या गटात आहे हे लोकांना समजेनासं झालं होतं. शहरात दोन कॅम्प तयार झाले, एक ठाकरे शिंदे आघाडीचा, दुसरा नितेश राणेचा भाजप गट. प्रचार सभांमध्ये टोले, सोशल मीडियावर टीका आणि स्थानिक चर्चेत वाद सुरू झाले. राणेंची सत्ता संपवायची असं घोषवाक्य ठाकरे शिंदे समर्थक देऊ लागले होते, तर राणे समर्थक म्हणाले, ज्यांनी शिवसेनेला तोडलं त्यांच्याशीच आता ठाकरे जात आहेत का? संपूर्ण सिंधुदुर्ग तापला होता. या गोंधळात एक मोठा प्रश्न कायम होता, उद्धव ठाकरे स्वतः यावर काय म्हणणार? ते युतीला मान्यता देतील का की कारवाई करतील? रजन तेली आणि वैभव नाईक यांच्या बैठकीनंतर पक्षात अंतर्गत चौकशी सुरू झाली. पण स्थानिक स्तरावर लोक म्हणू लागले, राजकारण हे समुद्रासारखं असतं, वरून शांत पण आत खोलवर वादळ चालू असतात. आणि हेच वादळ आता दोन्ही राणेंच्या आयुष्यात घुसलं होतं. निवडणुकीचा निकाल काहीही लागो, पण या सगळ्या घटनांनी एक गोष्ट स्पष्ट केली, सिंधुदुर्गातील राजकारण आता फक्त पक्षावर नाही तर व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, नितेश राणे, nilesh rane सर्वच आपल्या आपल्या हितसंबंधाच्या आधारावर नवी समीकरणं रचत आहेत. कणकवली नगरपंचायत ही आता एक फक्त निवडणूक राहिली नाही, ती बनली आहे एका कुटुंबातील संघर्षाची सार्वजनिक रंगभूमी. सिंधुदुर्गच्या लाटावर हा संघर्ष अजूनही चालू आहे. कधी ठाकरेंचा आदेश वरचढ ठरेल तर कधी राणेंचा प्रभाव, आणि मधोमध जनता जी रोज विचारते शेवटी कोणाचं खरं, कारण इथे सगळं शक्य आहे. युती सुद्धा, बंडखोरी सुद्धा आणि भाऊ भाऊ मधलं युद्ध सुद्धा. ही होती राणे वर्सेस राणे सिंधुदुर्गाचं रणांगण, राजकारणाचं, सत्ता खेळाचं आणि भावनिक नाताच्या संघर्षांचं एक जिवंत उदाहरण. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.